आपल्या संस्कृतीचं उल्लंघन करणाऱ्या घटनांवर पोलिसांनी अंकुश ठेवावा. जिल्ह्यातील ग्रामीण भागातील उरूस, जत्रा यात्रेत ट्रॉली शो आणि रोड शोच्या निमित्तानं परप्रांतीय मुलींच्या नाच गाण्याचा कार्यक्रम होतोय. अशा बिभत्स कार्यक्रमांवर जिल्हा पोलीस प्रशासनानं बंदी घालण्याची मागणी ठाकरे युवा सेनेच्या वतीनं पोलीस दलाकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
Kolhapur जिल्ह्यात गेल्या अनेक वर्षांपासून विविध देवतांच्या जत्रा, यात्रा आणि उरसाच्या निमित्तानं धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. गेल्या काही वर्षात जत्रा, यात्रा आणि उरसात परप्रांतीय मुली आणि युवतींच्या बिभत्स नृत्याचं आयोजन केलं जात आहे. त्यामुळं तरुणाई आणि विशेषतः लहान मुलामुलींवर त्याचा विपरीत परिणाम होतोय. आपली संस्कृती बिघडवणाऱ्या या बिभत्स प्रकारांवर Kolhapur पोलीस दलाकडून बंदी घालण्यात यावी या उद्देशानं शुक्रवारी ठाकरे युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयातील जनसंपर्क अधिकारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक तानाजी सावंत यांना निवेदन दिलं. तसंच या कार्यक्रमांवर बंदी घातली नाही तर शिवसेना स्टाईलनं असे कार्यक्रम उधळून लावण्याचा इशारा युवा सेनेचे जिल्हाप्रमुख मंजित माने यांनी दिला. यावेळी अमित बाबर, रघु भावे, प्रथमेश शिंगे, चैतन्य देशपांडे, अक्षय घाडगे, प्रिया माने, सानिका दामुगडे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.